नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात शेतकरी मित्रांनो, वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे तुरीला एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार आठशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाच हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पाच पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मानवत. आवक आलेली आहे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे कुरुडवाडी. आवक आली आहे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे एक रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे एक रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.